तुम्ही बरे असला म्हणजे बरं असतंय. हा, बरे आहात का म्हटलं? हं? आज संडे आहे. संडे म्हणजे सगळ्यांचा आवडता दिवस आणि विशेष म्हणजे मटणाचा दिवस. त्यामुळे तुमचं मटण वगैरे खाऊन मस्तपैकी झालं असेल, एखादी झोपसुद्धा झाली असेल आणि आता चहाची वेळ आहे. हा, आणि चहाही झाला असेल तुमचा मित्रांनो. बरं मंडळी, माझे रील्स तुम्हाला कसे काय वाटतात, आवडतात की नाही, तुम्ही जरा थोडंसं सांगत जावा, बोलत जावा, कमेंट्स करत जावा. आणि काही रील्स तुम्ही म्हणजे आवडत नसतील तर सांगा. तुमच्या सूचना मी प्रामाणिकपणे मान्य करतो आणि त्या प्रकारे मी सुधारणासुद्धा करतो. आणि तुमच्याकडे काही रील्सचा विषय असेल की एखादा विषय असेल तर त्या विषयावरती तुमच्या गावात येऊन तुमच्यासोबत तो रील बनवायला मी तयार आहे. फक्त तुम्ही मला विषय सुचवा, मी डेफिनेटली तुमच्या गावात येईन, शंभर टक्के तुमच्यासोबत रील करेन. बाकी तुम्ही तर मस्त मजेत माझे रील बघत असता, लाईक करत असता, शेअर करत असता, हां, कमेंट्सही करत असता, परंतु अजून मला जास्त कमेंट्सची आवश्यकता आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छामुळे माझं सबस्क्रायबर वाढत चाललेले आहेत. त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद करतो मित्रांनो. तर अजून हा आपला टप्पा खूप लांब न्यायचा आहे आणि या प्रवासामध्ये तुम्हा सगळ्यांची खूप मला मदत लागणार आहे मित्रांनो. तुम्ही सोबत आहात म्हणूनच आम्हाला हा असा व्हिडिओ काढायला मजा येते, प्रोत्साहन मिळतं, प्रेरणा मिळते. तुम्ही सोबत आहात म्हणून पुढे जायला आम्हाला खूप खूप प्रेरणा मिळते मित्रांनो. आजपर्यंतच्या प्रवासात तुम्ही सोबत आहात. गेली दोन वर्ष झालं माझा चॅनल काढून, तर आज तीस हजाराच्या पुढं माझा टप्पा चाललेला आहे आणि चॅनलसुद्धा मॉनिटाईज झालेला आहे आणि पेमेंटसुद्धा सुरू झालेलं आहे. परंतु अजून पहिलं पेमेंट मला मिळालेलं नाही आहे. काही एक साठ सत्तर डॉलर दाखवतात, परंतु अजून काय ते शंभर डॉलर झाल्याशिवाय ते माझ्या अकाउंटला जमा होत नाही आहेत. तर काय होतं मित्रांनो, व्हिडिओ बघण्याच्या नादामध्ये व्हिडिओला सबस्क्राईब करायचं राहून जातं. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही मी तुम्हाला एक विनंती करतो मित्रांनो की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रांना सांगा. आणि तुम्हाला कशा प्रकारचे रील्स आवडतात, इमोशनल आवडतात, कॉमेडी आवडतात की सामाजिक संदेश देणारे व्हिडिओ आवडतात, त्याबद्दलही तुम्ही कमेंट्स करा जावा मित्रांनो. तुमच्या प्रत्येक कमेंट्सला मी उत्तर देईन असं काही नाही आहे. मी सगळ्यांच्या कमेंट्स वाचत असतो. सगळ्यांच्या कमेंट्सला जितकं शक शक्य होईल तेवढ्या मी कमेंट्सला उत्तर देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. आज रविवार आहे मित्रांनो, आज थोडा संध्याकाळी जरा रिकामं होतो, म्हटलं तुमच्याशी थोड्याशा गप्पा माराव्या, तुमचं कसं काय चाललंय बघावं, तुमचे हाल हवाल कसं काय चाललंय. सध्या काय निवडणुकीचा काळ आहे मित्रांनो, सगळीकडं प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्या पक्षाला टाकायचं आहे, कुठल्या उमेदवाराला टाकायचा हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी कुठल्या पक्षाला टाकायचं, मी कुठल्या उमेदवाराला मत टाकायचं हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु तुम्ही तुमच्या मताचे मालक आहात.
त्यामुळं अजून एक दोन तीन दिवस राहिलेले आहेत. आज सतरा तारीख आहे, वीस तारखेला मतदान होईल, तेव्हा जरूर मतदान करा मित्रांनो. कोणालाही मत टाका, कारण काय आहे हे सोशल मीडिया, त्यामुळे मी कोणाला तरी यांनाच मत टाका त्यांनाच मत टाका मी काय असं सांगणार नाही. कारण शेवटी कसं असतं, तुम्हाला कुठला उमेदवार आवडतो, कुठला पक्ष आवडतो, हा शेवटी तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, बरोबर. गणेश पंडाले साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे आजच्या लाईव्ह कार्यक्रमामध्ये. गणेश भाऊ कसे आहात? बरे आहात गणेश भाऊ? तुम्ही कुठून आहात जरा कळालं तर फार बरं होईल. पण चौदा सॉरी वीस तारखेला प्रत्येकाने मतदान करायचं, शंभर टक्के मतदान झालं पाहिजे मित्रांनो. लोकशाहीने सगळ्यात दिलेला मोठा अधिकार आहे आपल्याला. ह्या अधिकाराचा आपल्याला एखाद्याला निवडून देता येतं, एखाद्याला घरी बसवता येतं. तेव्हा हा अधिकार तुम्ही वीस तारखेला सगळ्यांनी बजवायचा आहे. सगळ्यांनी मतदान करायचं बरं का. मी सुद्धा शंभर टक्के मतदान सकाळी सकाळी जाऊन करणार आहे. मी सात साडेसातला जाऊन मतदान करणार, तुम्ही सुद्धा मतदान करा. Yes yes from Mumbai. वा वा, धन्यवाद गणेश भाऊ, धन्यवाद. तुम्ही मुंबईवरून आहात, वा वा, welcome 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 welcome. बरं, तुमच्याकडे काय रील्स काय रील्ससाठी काही विषय असतील तर सुचवत जावा. काय असतं तेच तेच विषय कॉमेडी कॉमेडी बघून काही वेळा कंटाळा येत असतो. तर तुमच्याकडे काय रील्ससाठी विषय असेल तर सांगा, मुंबईला येऊन आम्ही रील बनवू. राहुल नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय मल्हार. हो हो, ओके ओके, लाईक डॉन. आयो, धन्यवाद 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 धन्यवाद. काय करता राहुलजी आपण? काय करता? काय नोकरी करता की व्यवसाय करता? काय करता राहुलजी? चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, फॉलो करा. जय महाराष्ट्र. ओके, धन्यवाद. आपल्याला सगळं चालतं भाऊ. जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय, जय मल्हार, सगळं सगळं आपल्याला काही कशाचंही काही सुतक नाही हां. कारण पहिली गोष्ट म्हणजे आपण सगळ्यांचा आदर करतो. मग तो जात कुठली, धर्म कुठला, पंथ कुठला, आपल्याशी आपल्याला याच्याशी काही घेणं देणं नाही. आपण छत्रपती शिवाजी राजांच्या राज्यात राहतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यात राहतो, त्यामुळे आपण सगळ्याशी गुण्यागोविंदाने प्रेमाने राहतो. आपण सगळ्यांचा तितकाच आदर करतो, स्वागत करतो. दुकान आहे, कशाचं दुकान आहे आपलं? दुकान कशाचं आहे? वा छान, म्हणजे आपण व्यवसाय करता. मुंबईत कुठे? वा धन्यवाद. फर्निचरचं दुकान, अरे वा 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 वा, छान छान छान. सध्या फर्निचर हे अत्यंत आवश्यक गोष्ट आहे प्रत्येकाच्या घरामध्ये, त्यामुळं तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये प्रचंड यश मिळो अशी मी प्रार्थना करतो.
चला, बाकी बाकी बरीच मंडळी आहेत आज काय गप्पच बसलेत, कोणी बोलत नाही आहे, काय नाही आहे. बोला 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 मंडळी, आज काय रविवार आहे, सुट्ट्या दिवस आहे, तुम्हाला वेळ आहे, कमेंट्स करा. अजून मला इंस्टावरती लाईव्ह जायचं आहे, फेसबुकवरती लाईव्ह जायचं आहे. आज पहिल्यांदा मला यूट्यूबपासून सुरुवात करूया काय. तर चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे का मित्रांनो? केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कृष्णा धावणे, अरे वा कृष्णा भाऊ, वा, तुमच्या कमेंट्स वाचत असतो कृष्णा भाऊ, तुमच्या कमेंट्सला उत्तरही देत असतो. कृष्णा भाऊ हे सोलापूरचे आहेत, शिंदे चौकात राहतात, आमचे हक्काचे फॉलोअर्स आहेत. हा ओके ओके ओके, धन्यवाद. कृष्णा भाऊ, मी तुमच्या शिंदे चौकातनं सारखं जातो की ते मला वाटतं धावणे तुमचंच आहे ना ते two wheeler, second hand two wheeler, बरोबर, तिथून सारखं जातो. धावणेवाड्यात मी राहिलो बरं का. नितीन धावणे, मिलिंद धावणे यांच्या वाड्यात मी काही वर्ष राहिलेलो आहे कॉलेजमध्ये असताना. आपण कुठून आहात? राहुलजी, मी सोलापूर ग्रामीण, सोलापूर जिल्ह्यात उत्तर सोलापूर तालुक्यात कोंडी म्हणून माझं गाव आहे, त्या गावचा मी आहे. तुम्हाला रील आवडतात का? आवडत नसतील तर स्पष्टपणे सांगा, मला काही राग येणार नाही. त्याच्यामध्ये शंभर टक्के मी सुधारणा करेन. सकाळी मी मोठा व्हिडिओ टाकलेला आहे शेतीतला, तो माझ्या शेतीतला आहे, तो तुम्ही सगळ्यांनी बघावा अशी माझी नम्रतेची विनंती आहे. नितीन धावणेचा मुल, हा हा अच्छा अच्छा, नितीन धावणेचा मुलगा आहे का? पप्पांना म्हणावं शहाजी भोसलेंना ओळखतो का? आजीला म्हणावं शहाजी भोसलेंना ओळखतो का? मिलिंद काकांना म्हणावं शहाजी भोसलेंना ओळखता का? तुमच्या वाड्यात मी दोन तीन वर्ष राहिलेलो आहे दुसऱ्या मजल्यावरती. हां, तुमचं टू व्हीलरचं दुकान आहे बरोबर? नक्की नक्की जाताना मी भेटून जाईन, तुझ्या पप्पांना भेटून जाईन ना नक्की. तिथं बाहेर बसलेले असतात मिलिंद काका ते. हां, तर नेक्स्ट टाईम मी तिथनं जाताना भेटून जाईन. बाकी मंडळी, एवढी मंडळी आज लाईव्ह आहेत, प्रत्येकाने आपापलं नाव सांगायचं, आपण कुठून आज सांगा पटा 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 पटा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना, तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, सगळ्यांना चॅनल सबस्क्राईब करायला लावा मित्रांनो. तुमच्या सपोर्टमुळं मला आज एक प्रेरणा मिळते. तुमच्या सपोर्टमुळं माझा तीस हजार सबस्क्रायबरचा टप्पा मी पार केलेला आहे. तर मला अजून खूप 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 ही सुरुवात आहे, अजून खूप लांब जायचं आहे आणि या माझ्या प्रवासामध्ये तुम्ही सगळे असणार आहात. तुम्हा सगळ्यांना मी घेऊन या प्रवासामध्ये जाणार आहात. त्यामुळे पुढचा प्रवास अतिशय आनंदाचा आणि सुखाचा होणार आहे. आपलं खूप मोठं टार्गेट आहे, त्या टार्गेटच्या दिशेने आपण चाललेलो आहोत. तुम्ही सोबत आहात म्हणून खूप मजा येते. बोला मंडळी, बाकीची एवढी मंडळी आहेत जो आता सांगा कुठून कुठून आज सगळे बोला मंडळी. आज खूप लाईव्ह आहेत मंडळी, जरा आज खूप मूड आहे मला पण तुमच्याशी गप्पा मारायला, नाहीतर इतर वेळी मी रील टाकत असतो, तुम्ही बघत असता, छानपैकी कमेंट्स करत असता. ओके, धन्यवाद कृष्णा भाऊ, आपले खूप खूप मनापासून आभार.
माझंही कोंडीला दुकान आहे, सिमेंटचं, स्टीलचं, पाईप, गर्डल, चॅनल, अँगलचं दुकान आहे. सध्या दुकानातच आहे, ऑफिस तिकडं आहे. ऑफिसमध्ये सगळं रिफ्लेक्शन येतं उन्हाचं, म्हणून तिकडे बसलो नाही. माझे तर एक हजार नाही झाले. हा करतील राहुल, राहुलजी तुम्ही सारखे व्हिडिओ टाकत जावा बरं का. नाही नाही, तुम्ही राहुलजी रोज एक रील टाकत जावा. रोज एक रील टाकला की तुमचे सबस्क्रायबर वाढतील आणि तुमचे सबस्क्रायबर वाढोत अशी मी देवाला प्रार्थना करतो. तुमचे माझ्यासारखे सबस्क्रायबर वाढत, चांगले कंटेंट द्या, चांगले व्हिडिओ टाकत जावा. बोला मंडळी, आता बघा किती मंडळी आहेत लाईव्ह. करा करा, प्रयत्न करा, प्रयत्न सोडायचा नाही. जगामध्ये अशक्य असं काही नाही. शंभर टक्के तुमचे सबस्क्रायबर वाढणार, तुम्ही पण एक मोठे रील स्टार होणार. मी काय फार मोठा रील स्टार नाही आहे, मी आत्ता जस्ट सुरुवात केलेली आहे. चला चला मंडळी, लाईव्हमध्ये किती जण आलेले आहेत बघा. बोला कमे मित्रांनो, कमेंट्स का करत नाही तुम्ही? तुम्ही कुठून आता एवढी मंडळी आहेत बघा, किती मंडळी आहेत बघा. तर थोडं तुमचं नाव आणि तुमच्या गावाचं नाव सांगा, काय करता सांगा. मला आवडेल ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायला तुमच्याबद्दल. कारण काय आहे, तुम्ही माझी हक्काची माणसं आहे, माझी हे यूट्यूब फॅमिली आहे तुम्ही सगळे, आणि या फॅमिलीचे सगळे तुम्ही मेंबर आहात. त्यामुळे मला तुमच्याबद्दल जाणून घ्यायला नक्कीच आवडेल, तुम्ही कुठून आहात, काय करता, आणि कधी कधी तुमच्या गावात आलो तर तुम्हाला भेटायला सुद्धा मला आवडेल बरं का, नक्की. रमेश ठोंबरे, जय महाराष्ट्र. आपलं स्वागत आहे आजच्या लाईव्ह कार्यक्रमामध्ये. कसे आहात रमेशजी, बरे आहात? आता अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. अच्छा ठीक आहे राहुलजी, प्रयत्न करा, देव तुम्हाला सक्सेस देईल डेफिनेटली. प्रयत्न सातत्याने चालू ठेवा. वहीद लाला कुरैशी, नमस्ते, जय शिवराय, जय रे. नमस्ते भाई, आपका मैं सच्चे दिल से आज के लाइव प्रोग्राम में स्वागत करता हूँ. आपलं मनापासून स्वागत आहे वहीद भाई. रमेश ठोंबरे, आमची तब्येत चांगली आहे, तुमचे कसे? अरे मी तर एकदम टणटणीत आहे, कारण मी हेल्थवरती काम करतो, लोकांचे आरोग्य सुधारण्याचं मी काम करतो. वजन वाढलेलं असेल तर वजन कमी करतो, वजन कमी करायचं असेल तर कमी करतो, वाढलेलं असेल तर कमी करतो, कमी क वाढवायचं असेल तर वाढवतो. असं काही तुमचा असेल समस्या तर सांगा, इनबॉक्समध्ये तुमचा नंबर द्या, तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो. माझ्या चेहऱ्यावरचा जो चेहऱ्यावर किती बघा माझ्या फ्रेशनेस आहे, तसा तुमच्या चेहऱ्यावरती फ्रेशनेस पाहिजे असेल तर सांगा. आरोग्य सुधारण्याचं काम मी आणि माझी मिसेस करतो. आम्ही एक हेल्थ कोच आहोत.
बघितलं म्हणजे मी रोडच्या कडेला इथं दुकानात बसलेलं, त्यामुळे इथून वाहनं जातात, वाहनांचा आवाज येतो, थोडा थोडा तुम्हाला डिस्टर्ब झाला असेल त्याबद्दल I am very sorry. बाकी मंडळी एवढे लाईव्ह मंडळी आहेत, तर मला थोडंसं तुमच्याबद्दल जाणून घ्यायला खूप आवडेल, कारण माझ्या या प्रवासामध्ये तुमचं फार मोठं योगदान आहे. तुम्ही मला सपोर्ट करता म्हणून मी आजपर्यंत इथंपर्यंत आलेलो आहे. त्यामुळे मी तुम्हाला विसरू शकत नाही आणि तुम्हाला घेतल्याशिवाय मी कुठेही पुढे जाऊ शकत नाही. वहीद लाला कुरेशी, मी सोलापूरात आहे. तुम्ही सोलापूर ग्रामीणमधून आहे. तुम्ही कुठून आहात? मी सोलापूर ग्रामीणमधून आहे. तुम्ही कुठून आहात वहीद बाई? अहमदनगर. अच्छा, अहमदनगरमधून आहात काय? बरं बरं, ओके ओके, स्वागत आहे, स्वागत आहे. म्हणजे अहमदनगरमध्ये सुद्धा तुम्ही माझे व्हिडिओ बघता. धन्यवाद धन्यवाद. आपण खूप खूप तुमचे ऋणी आहोत बरं का. असंच आमच्या रील्सवरती प्रेम करत जा, हसण्यावरती प्रेम करत जा, जगण्यावरती प्रेम करा. आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो बरं का. फक्त प्रत्येक क्षणाचा तुम्ही मनमुरादपणे आस्वाद घ्या. मस्त आयुष्य. आपण किती वर्ष जगू याचं काय आपल्याला माहीत नाही, परंतु रोजचा येणारा दिवस हा अतिशय आनंदामध्ये आणि मस्तीमध्ये जगा मित्रांनो. तुम्ही आनंदात जगलात, मस्तीमध्ये जगलात, कुठलाही आजार तुम्हाला जवळ येणार नाही. म्हणून नेहमी सांगतो की अतिशय आनंदामध्ये राहा, आनंदामध्ये जगा. कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेऊन जगू नका. टेन्शन घेतलं की माणसाला अनेक आजार येतात, तेव्हा टेन्शनमध्ये जगू नका मित्रांनो. मला पप्पा सांगायचे तुम्हाला ॲक्टिंगची खूप आवड होती. हो हो, यस यस यस, बरोबर बरोबर. अजूनही मला ॲक्टिंगची खूप आवड आहे, अजूनही मी करतो, अजूनही मी नाटकात काम करतो, कार्यक्रम करतो. Yes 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 yes, तेव्हापासून मी नाटकात काम करतो. बाकी मंडळी कसे आहात तुम्ही? बरे आहात ना तुम्ही? मस्त मजेमध्ये राहा, आनंदात राहा, खुशा अगदी खुशीमध्ये राहा. कुठलाही आजार सोबत तुमच्या येणार नाही. तर तुम्ही निगेटिव्ह ॲटिट्यूड मनामध्ये घेऊन कधीच राहू नका मित्रांनो. कारण मी किती आनंदी आहे, माझ्या चेहऱ्यावरती बघा किती फ्रेशनेस आहे, माझ्या फ्रे चेहऱ्यावरती जी ही जी काही ताजगी दिसते तुम्हाला, याचं एकच कारण आहे, मी सतत आनंदी राहतो. मी चिंता करत नाही, मी काळजी करत नाही. तुम्ही सुद्धा काळजी करू नका, चिंता करू नका. कुठलाही प्रश्नाचं उत्तर सोडवण्यापासून पेक्षा असा प्रश्न तयारच होऊ नये म्हणून विचार करा, त्या पद्धतीनं आयुष्य जगा.
आ, आपल्या वाड्यात ठोकळताई राहतो, तुम्ही पण होतात ना? नाही, ठोकळताई राहत होत्या तेव्हा मी नव्हतो, कारण ठोकळताई माझ्या अगोदर राहत होत्या. नंतर त्या शिवाजी चौकात राहायला गेल्या. माझे कमेंट सुटली कुठली बघा. हा रमेश ठोंबरे भाऊ, तुमची कुठली कमेंट्स आहेत? तुमच्या कमेंट्सला मी डेफिनेटली उत्तर देईन बरं का. अ, तुमची कमेंट्स कुठले बघू, थांबा मी जरा. अ, माझे वजन कमी करायचे आहे दादा. हा ठीक आहे अ, रमेशजी, तुमचं मला इनबॉक्समध्ये नंबर द्या, तुम्हाला आम्ही कॉन्टॅक्ट करू. नंबर द्या इनबॉक्समध्ये किंवा फेसबुकवर मेसेंजरमध्ये मला तुमचा नंबर द्या, तुम्हाला कॉन्टॅक्ट करू. आणि तुम्हाला डाएट प्लॅन कसा फॉलो करायचा व परत व्यायाम कसा करायचा ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगू. बाकीचे सांधेदुखी, गुडघेदुखी असतील काय, ह्या सगळ्यावरती आम्ही व्यायामाच्या माध्यमातून सगळे आजार आम्ही कमी करून माणसाला हेल्दी करायचा प्रयत्न करतो मित्रांनो. काय आहे, जगामध्ये सगळ्या गोष्टी विकत मिळतात, परंतु शरीराचा कुठला एखादा अवयव जर निकामी झाला तर तो आपल्याला बाजारात मिळत नाही. त्यासाठी शरीराची काळजी घ्या. आपल्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपल्या शरीराची किंमत अडीचशे कोटी आहे. एक डोळा गेला तर आपला एक डोळा विकत कोणी देऊ शकतो का? एक हात गेला, एक हात कोणी आपल्याला देऊ शकतो का मित्रांनो? गुडघ्याची वाटी गेली तर आपल्याला कोणी वाटी विकत देतं का? नाही मित्रांनो. हं? तर आयुष्य हे शरीर फार खूप मोलाचं आहे मित्रांनो, तेव्हा शरीराची काळजी घ्या. शक्यतो व्यसनापासून दूर राहा मित्रांनो. मावा, तंबाखू, गुटखा, सिगरेट, दारू असल्या गोष्टीपासून दूर राहा. मी असल्या गोष्टीपासून दूर आहे, तुम्ही पण या सगळ्या व्यसनापासून दूर राहा. त्याशिवाय तुम्ही तंदुरुस्त राहणार नाही मित्रांनो. हां, तर माझं म्हणणं पटलं तर स्वीकारा, नाही पटलं तर स्वीकारू नका. माझी काही तुमच्यावरती जबरदस्ती नाही मित्रांनो, बरं का. ओके वहीद भाई, धन्यवाद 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 बरं का, धन्यवाद धन्यवाद वहीद भाई. असंच मराठीवरती सुद्धा प्रेम करा, मराठी संस्कृतीवरती सुद्धा प्रेम करा. आम्ही सुद्धा मुस्लिम समाजासोबत, आमच्या गावातला सण असतो मोठा, त्या सणासोबत आम्ही मुस्लिम समाजा सोबत असतो त्या सणाला. त्याला काय म्हणतात, पंजा मिरवणूक. तर त्या पंजा मिरवणुकीमध्ये आमचेच मराठा समाजाचे लोक असतात बरं का. म्हणजे मराठा समाजाचेच असं काही नाही, बाकीच्या समाजाचे लोकसुद्धा एकत्र त्या पंजा मिरवणुकीमध्ये असतात. ते पंजा घेऊन गावामध्ये आमचे पण सगळ्या बहुजन समाजाचे लोक फिरतात. परंतु काही लोक आपल्यामध्ये विष पेरायचा प्रयत्न करतात. आपण अशा विष पेरणाऱ्या लोकांपासून सावध राहायचं. एकमेकामध्ये बंधुभाव ही आपण भावना जपली पाहिजे. चला, बाकी मंडळी कसे आहात? बरे आहात ना? हं?
बोला, एवढे लोक आहेत, फार मोजके लोक कमेंट्स करतात बरं का. हां, तर अजूनही तुम्हाला कुणाला वजन कमी करायचं असेल किंवा वजन वाढवायचं असेल, कुणाला थायरॉईडचा प्रॉब्लेम असेल किंवा आरोग्याचे इतर कुठले प्रॉब्लेम असतील, काय पोटाचे विकार असतील, तर तुम्ही आम्हाला इनबॉक्समध्ये संपर्क साधा, तुमचा नंबर द्या आम्हाला, किंवा फेसबुकवरती शहाजी भोसलेला मला मला फॉलो करा, तिथे इन मेसेंजरवरती तुमचा नंबर द्या, तुम्हाला आम्ही डेफिनेटली फॉलो करू. फार बरं वाटलं मित्रांनो तुमच्याशी गप्पा मारून, खूप खूप म्हणजे मला खूप आनंद झाला मित्रांनो बरं का. आज रविवारी होता, जरा वेळही होता आणि तुमच्याशी संवाद साधला. फार फार म्हणजे माझं मन अतिशय प्रफुल्लित टवटवीत झालेलं आहे मित्रांनो. तर असं मला खूप आवडतं तुमच्याशी गप्पा मारायला. आज प्रचंड संख्येने तुम्ही आहात लाईव्हमध्ये, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून मी ऋण व्यक्त करतो मित्रांनो. आणि आता आजचा हा लाईव्ह कार्यक्रम पुन्हा या ठिकाणी मी थांबवतो. पुन्हा भेटूया असंच कधीतरी, शक्यतो रविवारी किंवा त्याच्या अगोदर मला तुम्हाला भेटावंसं वाटलं तर नक्की तुम्हाला भेटेन. असंच मित्रांनो लाईव्हमध्ये सहभाग होत सहभाग घेत जावा, आनंदाने राहा. हां, पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे मी मनापासून ऋण व्यक्त करतो आणि आजच्या या लाईव्ह कार्यक्रमाची या ठिकाणी मी सांगता करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. I love you.